नमस्कार मित्रांनो, दहा एप्रिल प्रोमोमध्ये दामिनी खूप अडवते, पण अहिल्या सावित्रीला छल्ला आणायला लावते आणि म्हणते, सावित्री पारूला छल्ला लाव. सावित्री पारूला छल्ला लावते. आदित्य म्हणतो, पारू इकडे बघ, इकडे बघ. प्रीतूला म्हणतो, बघ आता कसं वाटतं. प्रीतू म्हणतो, ह्या फोटोमध्ये जी बाई आहे ना, अगदी तिच्यासारखं परफेक्ट. दोघं म्हणतात, पारू चल चल चल. दामिनी आणि दिशाचा खूप जळफळाट होतो, त्या दोघी पण मागे जातात. आता फोटो सेशन होतं. प्रीतू म्हणतो, छान आले ना फोटो? आदित्य म्हणतो, अजून छान होऊ शकतात. आपल्या ब्रँडचं नाव काय? प्रीतू म्हणतो, सत्व. आदित्य म्हणतो, अस्सल आपल्या मातीतला, आपण पारूच्या हातून गुढी उभरूया. दिशा आणि दामिनी म्हणतात, काय? आता मात्र श्रीकांत आणि मारुती घाबरतात, पण आदित्य अहिल्याकडे जातो आणि म्हणतो, आई फोटोशूट ओके सुरू आहे. आता ती स्माईल करते आणि मान हलवते. आता तो तिच्या पायाशेजारी बसतो आणि म्हणतो, आई आपला ब्रँड आहे सत्व, आपण आपल्या मातीतलं अस्सल आपल्या संस्कृतीला अनुसरून असं काहीतरी द्यायला हवं ना. आता अहिल्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. आदित्य म्हणतो, अनेश आज गुढीपाडवा आहे, तर मी म्हणत होतो आपण पारूच्या हातून गुढी उभारूया. आता अहिल्याची बोलतीच बंद होते आणि ती विचारात पडते, कारण आत्तापर्यंत मानाने गुढी उभारलेली असते ती अहिल्याने. तर तुम्हाला काय वाटतं, अहिल्या परवानगी देईल? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.